जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी शुक्रवारी 15 ऑगस्ट रोजी तिरंगा झळकवून शेतात शक्तीपीठ नको आमच्या वावरात या टॅगलाईनखाली शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने शेतात तिरंगा फडकवून अभिनव आंदोलन करण्यात येणार आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येणार असून याची सुरुवात सकाळी 9 वाजता आकुर्डे तालुका गारगोटी येथील दौलत शिंदे यांच्या शेतात आंदोलन करून होईल. त्यानंतर सकाळी 10 वाजता एकोंडी तालुका कागल लोंढे वसाहत येथील शिवाजीनगर यांच्या शेतात आणि त्यानंतर सकाळी 11 वाजता कोगिल बुद्रुक तालुका करवीर येथील सुशीला गोपाळ पाटील यांच्या शेतात हे अभिनव आंदोलन करण्यात येईल. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील, उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, सम्राट मोरे, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, RK More, Shivaji Magdum, बिद्रीचे संचालक SR Kamble आदी सहभागी होणार आहेत. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.